प्रदेश इथे विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. भारतातली किनारी राज्य आणि बंदरांची शहरं भारतासाठी विकासाची प्रमुख केंद्र बनतील, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला.
केरळच्या विझिंजम इथं खोल पाण्यातल्या बहुउद्देशीय सागरी बंदराचं राष्ट्रार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हे बंदर आठ हजार नऊशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलं असून देशातलं पहिलं समर्पित कंटेनर ट्रान्सशिपमेंट बंदर आहे. केंद्रानं राज्यांच्या सहकार्यानं सागरमाला प्रकल्पाअंतर्गत बंदर पायाभूत सुविधा भक्कम केल्या आहेत. बंदरांची संपर्क व्यवस्थाही वाढवली आहे. पीएम गतिशक्ती अंतर्गत जलमार्ग, रेल्वे, महामार्ग आणि हवाई मार्गांची संपर्क व्यवस्थाही वेगवान, उत्तम दर्जाची केली जाते. व्यापार आणि उद्योगासाठीच्या सुलभतेकरता अनेक सुधारणा केल्या आहेत. त्यामुळं बंदर आणि इतर पायाभूत सुविधा क्षेत्रातही गुंतवणूक वाढली आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. विझिंजम इथल्या बंदरांमुळे रोजगाराच्या नव्या संधी खुल्या होण्याबरोबरच मालवाहतूक, साठवणूक क्षमता याबाबत परदेशी बंदरांवरचं अवलंबित्व कमी होईल. परिणामी भारताची जागतिक व्यापाराची भूमिका अधिक सक्षम होईल, असं ते म्हणाले. खाजगी क्षेत्राचं सागरी अर्थव्यवस्थेत मोलाचं योगदान असून यामुळं सागरी क्षेत्राच्या विकासाला गती मिळाल्याचं त्यांनी सांगितलं.
यहाँ एक ओर अपनी संभावनाओं के साथ उपस्थित ये विशाल समुद्र है और दूसरी ओर प्रकृति का अद्भुत सौंदर्य है और इन सब के बीच हम न्यू एज डेवलपमेंट का सिंबल ये विझिंजम deep, deep water sea port है. मैं केरला के लोगों को, देश के लोगों को बहुत बहुत बधाई देता हूं.
हजारो वर्षांपासून भारत सागरी व्यापारात अग्रेसर होता. यात केरळची भूमिका महत्त्वाची होती, असंही त्यांनी सांगितलं. जहाज बांधणी क्षेत्रात नवे लक्ष्य निर्धारित केले जातील, अशी माहिती पंतप्रधानांनी दिली. त्यांनी यावेळी बंदरांची पाहणीही केली. कॅथोलिक चर्चचे प्रमुख पोप फ्रान्सिस यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या स्मृतींना उजाळा देत पंतप्रधानांनी यावेळी पोप यांना श्रद्धांजली वाहिली. आंध्र प्रदेशात अमरावती इथं अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी त्यांच्या हस्ते झाली. यात मुख्यतः रस्ते आणि रेल्वेविषयक प्रकल्पांचा समावेश आहे. आपल्या सर्वांना मिळून आंध्र प्रदेशला विकसित भारताचं इंजिन बनवायचं आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विकसित भारताची उभारणी करताना गरीब, शेतकरी, युवा आणि महिला या चार स्तंभांवर भर द्यायला हवा, असं त्यांनी सांगितलं.
नागलायंगा इथं विकसित होणारं नवदुर्गा प्रशिक्षण चाचणी केंद्र दुर्गामातेप्रमाणेच देशाच्या संरक्षण व्यवस्थेला नवी शक्ती देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. येत्या एकवीस जूनला योगदिनाच्या दिवशी आंध्र प्रदेशातल्या लोकांसोबत योगाभ्यास करणार असल्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं. पंतप्रधानांच्या हस्ते विशाखापट्टणम इथं एकता मॉलचं उद्घाटनही झालं. आंध्र प्रदेशचे राज्यपाल, मुख्यमंत्री के चंद्राबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.